नमस्कार, सुप्रभात. आजच्या ठळक घडामोडी. लोकलची प्रवासी वाहतूक क्षमता पंचवीस टक्के वाढवणार. C S M T Khopoli दरम्यान पंधरा डब्यांची गाडी धावणार. तेरा ऑगस्टपर्यंत कोणीही माध्यमांशी बोलू नये, जैन महासंघाचे ललित गांधी यांचे आवाहन. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप असण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार. जिल्हा परिषद शाळांमध्ये कसे घडणार विद्यार्थी? गोंदियात शिक्षकांची सहाशे पंचावन्न पदे रिक्त. रेल्वेचा देशातील सर्वात लांब आणि मोठा बोगदा होणार छत्रपती संभाजीनगरजवळ ऐटम घाटात. सिंधुदुर्ग: वेंगुर्ला एसटी वाहतूक नियंत्रण मारहाणप्रकरणी अकरा एसटी कर्मचारी निलंबित. लंडन: शूर मराठा सरदारजी रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात. सांगलीत काँग्रेसला पुन्हा धक्का, विशाल पाटील समर्थक करणार भाजपमध्ये प्रवेश. खेड तालुक्यात पिकअप शंभर ते दीडशे फूट दरीत कोसळली. आतापर्यंत आठ महिलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर. जबरदस्तीने वर्गणी घेतल्यास खंडणीचा गुन्हा दाखल, कोल्हापूर पोलीस अधीक्षकांचा इशारा. सत्ताधाऱ्यांसोबत संघर्ष करण्यासाठी मर्द लागतो आणि तो मर्द म्हणजे आपल्या शिवसेनेत, उद्धव ठाकरे यांचा सरकारवर जोरदार हल्लाबोल. दिल्ली एनसीआरमध्ये भटक्या कुत्र्यांना आठ आठवड्यांत पकडा, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा आदेश. लोकसभेत नवीन आयकर विधेयक मंजूर, बारा लाखांची कर सवलत कायम. विद्यार्थी स्कूल व्हॅनला राज्य शासनाची मंजुरी, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. आमच्या कुटुंबातला संघर्ष पाचवीला पुजलेला, लातूरमध्ये मुख्यमंत्र्यांसमोर धनंजय मुंडेंची फटकेबाजी. राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक लोकसभेत मंजूर. स्वातंत्र्यदिनानंतर ही सर्वात मोठी क्रीडा सुधारणा असल्याचे क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांचे वक्तव्य. मतचोरीविरोधात विरोधक एकवटले, तीनशे खासदारांचा आयोगावर महामोर्चा, इंडिया आघाडीच्या एकी आपही सामील. एसआयआरवरून विरोधकांच्या गदारोळावर निवडणूक आयोगाचा मोठा खुलासा, पुरावा म्हणून व्हिडिओ जारी. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान घाबरला, इस्लामाबादमधील भारतीय राजदूतांना पाणी, गॅसपुरवठा थांबवला. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी पीएम मोदींशी चर्चा केली, लवकरच भारत दौऱ्यावर येऊ शकतात. गोपीनाथ मुंडेंनी मला सांगितलं होतं, कधीही सत्तेशी समझोता करू नकोस, लातूरमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांचे वक्तव्य. आवशीचो घो गाण्यात बाप-मुलाच्या धमाल नात्याची दिसली झलक, दशावतारमधील पहिलं गाणं प्रदर्शित. आजचे सोन्याचे भाव बावीस कॅरेट त्र्याण्णव हजार सातशे चाळीस, चोवीस कॅरेट एक लाख दोन हजार सत्तर. धन्यवाद.